पुणे शहरातील कार अपघात घटना संपूर्ण देशभरात गाजत आहे, तर दुसरीकडे अशीच अपघाताची घटना गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील कठोरा नाका परिसरात गेल्या 3 मेच्या दिवशी घडली. या घटनेवर मृतकाच्या मुलाने गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे तक्रार सुद्धा दाखल केली. मात्र अद्यापपर्यंत गाडगेनगर पोलीस शांत असल्याचे दिसून येत आहे. सीसीटीव्ही फुटेज देऊन सुद्धा पोलीस आरोपीला ताब्यात घेण्यात अपयशी ठरले आहेत. यावरून गाडगेनगर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आता मृतकाचे नातेवाईक संताप व्यक्त करीत आहे.
एकीकडे पुण्यातील कार अपघाताची घटना संपूर्ण देशात चांगलीच गाजत आहे, त्यात मात्र पोलिसांनी अल्पवयीनांना ताब्यात घेऊन त्यांच्या वडिलांविरुद्ध गुन्हे दाखल करून कारवाई सुद्धा केली. अशीच धक्कादायक घटना आता अमरावती शहरात गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 3 मे रोजी कठोरा नाका परिसरातील संमती कॉलनी परिसरात घडली होती. भरधाव वेगात कार चालकानं एका दुचाकी चालकाला जोरदार धडक दिल्याने त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेत मृतकाच्या मुलाने गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेऊन तक्रार सुद्धा दिली. पोलिसांना कार ओळखता यावी म्हणून सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज सुद्धा दिलेत. मात्र 3 मे रोजी ही घटना घडली असताना सुद्धा गाडगेनगर पोलीस अद्यापही त्या कारचा शोध घेण्यास अपयशी ठरलेत. यावरच पोलिसांची तप्तर कार्यक्षमता या घटनेवरून दिसून येत आहे. या घटनेची हकीकत अशी आहे की किशोरनगर परिसरातील रहिवासी भीमसेन वहाणे हे कठोरा परिसरातील संमती कॉलनी परिसरातून आपल्या दुचाकीने जात असता भरधाव वेगात जात असलेल्या इंडिका कारने त्याला उडवलं. अपघातात चूक तर झाली, मात्र त्या कारमधून 4 युवक उतरताना आपण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बघत आहात. त्या 4 युवकांनी बाहेर येऊन सुद्धा गंभीर जखमीला बघितले. मात्र गंभीर जखमी असलेले भीमसेन वहाणे यांना उचलून रुग्णालयात नेण्याची कोणतीच कदर न दाखवता भीतीपोटी तसेच वहाणे यांना सोडून सुसाट वेगाने कारने पसार झालेत. मात्र काही दुचाकी चालकांनी आपुलकी दाखवीत भीमसेन वहाणे यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलेत. हे दृश्य पाहून प्रत्येकाच्या मनाला वेदना लागणार हे नक्कीच. खासगी रुग्णालयात उपचार घेत असताना मात्र दुसऱ्या दिवशी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. असा अपघात करून निर्दयीपणे पसार होणाऱ्या त्या कार चालक आणि सोबत असणाऱ्या इतरांना तात्काळ अटक होणे गरजेचे असतानाही मात्र गाडगेनगर पोलीस आतापर्यंतही शोध लावू शकले नाही.
3 तारखेला माझे आईबाबा आत्याला भेटायला कठोरा नाका येथे विजयस्नेही कॉलनी तिथे राहतात, ते त्यांना भेटायला गेले. तिथे बाबांनी आईला तिथे ड्रॉप केलं आणि 5 मिनिटात येतो म्हणून असं सांगितलं आणि आत्याच्या घरापासून साधारणतः 30 ते 40 मीटर अंतरावरच त्यांचा चौफुली इथे तिथे चौफुली आहे, तिथे ॲक्सिडेंट झाला. आणि जो पण ॲक्सिडेंट झाला त्याचा त्या घटनेचा CCTV जो आहे तो तिथे कॅमेरा त्याच्यात कैद झाला.
त्याच्यानंतर तिथले जे लोक आहेत, तिथले रहिवासी आहेत, ते लगेच बाहेर आले. त्यांनी बाबांना गाडीमध्ये टाकलं स्वतःच्या आणि ते त्यांनी इरविनमध्ये घेऊन गेले. त्याच्यानंतर इरविनमध्ये एका व्यक्तीने बाबाजवळचा जो कागद होता त्याच्यात एक नंबर डायल केला तर तो आईला लागला आणि साधारणतः 1:30 वाजताच्या सुमारास आईला कॉल गेला की असे असे व्यक्ती आहेत, त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यांना आम्ही इरविनमध्ये आणलेलं आहे. तर ते लगेच माझे जे दादा आहेत आणि जियाजी आहेत ते लगेच तिकडे इरविन दवाखान्यात गेले. तर तिथे त्यांना बस पट्टी लावून तिथे ठेवलं होतं आणि मग तिथनं त्यांना ॲक्झॉन हॉस्पिटलमध्ये तिथे भरती केलं. त्यांच्या मेंदूला इतका जबर मार लागला होता, मेंदूच्या अंदर रक्तस्राव झालं होतं. 12 दिवस साधारणतः त्यांच्यावर उपचार चालू होते, शर्थीचे प्रयत्न चालू होते त्यांना वाचवण्याचे. पण 15 तारखेला जसं त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि ते मृत्युमुखी पडले. 4 तारखेला जेव्हा आम्ही गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंदणीसाठी गेलो, तिथला जो फुटेज आहे तो आम्ही मिळवला आणि त्यांना आम्ही तो फुटेज दाखवला. त्यांना म्हटलं हे आरोपी आहेत, त्याच्यामध्ये दिसत आहे की एक काही तरुण म्हणजे 24-25 वयाचे त्या गाडीने फोर व्हीलरने सरळ हिट करतात बाबांना, गाडीतून बाहेर उतरतात, पाहतात आणि पळून जातात. तर एवढं सगळं फुटेज दिल्यावर सुद्धा ते आम्हाला म्हणतायत तिथले पोलीस स्टेशनमधले जे कॉन्स्टेबल आहेत किंवा तुम्ही त्याच्यामध्ये गाडीचा नंबर दिसत नाही आहे, तर तुम्ही एक काम करा, दुसरा फुटेज घेऊन या जेणेकरून क्लिअर त्याच्यामध्ये गाडीचा फुटेज दिसेल असं. तर त्यांनी आमची 4 तारखेला FIR घेतली नाही. मग त्यांना जसं माहिती पडलं की बुवा हे त्यांच्याच एरियातले राहत आहे, त्याच्यामुळे मग त्यांनी 5 तारखेला आमची FIR घेतली. त्याच्यानंतर 5 तारखेला त्यांनी सेम डेला पंचनामासुद्धा केला आणि सगळं थंड बस्त्यात टाकून दिलं. 2-4 दिवस काही हालचाली झाल्या नाही, काहीच झालं नाही. शेवटी कंटाळून आम्ही 10 तारखेला, 10 किंवा 11 तारखेला आम्ही CP ऑफिसमध्ये गेलो. साहेबांना सगळी परिस्थिती सांगितली, जे जे काही आतापर्यंत घडलं ते सांगितलं आणि साहेबांकडे आम्ही मागणी केली की बुवा आम्हाला त्याच्यामध्ये जलद गतीने सगळं व्हायला पाहिजे गोष्टी. तर ते झाल्यानंतर 3-4 दिवस हालचाली झाल्या आणि त्याच्यानंतर परत काही झालं नाही. तर आणि मला फक्त CP साहेबांना एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या आरोपींना पकडावं. आज जवळपास 23 ते 24 दिवस उलटून गेले, पण अजूनसुद्धा त्या आरोपींना पकडल्या गेलेलं नाही. दर 2 दिवसांनी आम्ही 2-3 दिवसांनी पोलीस स्टेशनमध्ये जातो, तिथले साहेब आम्हाला हेच म्हणताय तपास चालू आहे. आम्हाला तिथले फुटेज, तिथे त्या एरियामध्ये भरपूर CCTV footage आहे, पण आम्हाला एकही फुटेजमध्ये गाडी दिसली नाही. आम्ही तिथला डम डाटा घेतला, तो तपास चालू आहे. गाडीची बाकीच्या गाडींचे तपास चालू आहे. बस तपास चालू आहे. एक फाईल त्यांनी बनवून ठेवलेली आहे आम्हाला दाखवण्यासाठी की हा हा तपास चालू आहे. पण जो व्हिडिओ फुटेज ज्याच्यामध्ये क्लिअर कट दिसतं की एक गाडी आहे, पांढऱ्या कलरची गाडी आहे, टाटा बोल्ट आहे, त्या व्हिडिओ फुटेजशिवाय त्यांच्याकडे दुसरा कुठलाही पुरावा आहे नाही.
तर आम्हाला CP साहेबांना एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या आरोपींना पकडावं, अन्यथा आम्हाला आंदोलन केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही.
3 तारखेला माझ्या भाच्याकडे गेलो आणि मला सोडून दिले तिथे. तिथून मग म्हणत की मी 5 मिनटात येतो आणि हे ॲक्सिडेंट झाला पांढऱ्या कारने. तिघंजणं होते त्या गाडीमध्ये. आणि मला 1:30 वाजताच्या दरम्यान मला फोन आला की ॲक्सिडेंट झाला. तर मग आम्ही लगेच निघून गेलो इरविन दवाखान्यामध्ये. तर तिथं पडलेच होते असेच पट्टी वगैरे लावून, तिथं काही इलाज झाला नाही. मग दुसऱ्या दवाखान्यात हलवलं आम्ही त्यांना आणि मग इलाज झाला. 12 दिवस होते दवाखान्यात. मग आता पोलीस स्टेशनला गेलो तर काय करून नाही राहिले ते. नुसतं माझं पोरगं रात्रंदिवस धावत आहे ते न्याय मागासाठी आणि उन्हात तान्हात फिरत आहे. जेवण नाही करून राहिला तो घरी. सातत्यानं बाबासाठी न्याय मागत आहे तर काही लक्ष देत नाही आहे. सांगा, एक तर करता पुरुष होता माझ्या घरात, माझ्या पोराला नोकरी नाही काही नाही, काय करा, शेतीचं काही असं पीक नाही होत मला. आणि आता मी काय करू सांगा तुम्ही. मग एवढंच बोलते की मला न्याय पाहिजे, कारण की मला काही समजत नाही ना काही नाही. तेच होते माझे सगळं करता धरता. सांगा मला, त्यांना मला विनंती आहे की मला न्याय द्या. त्यांनी पाहिलं, गाडीत जर टाकून नेलं असतं तर मला समाधान झालं असतं की काहीतरी त्यांनी माणुसकी दाखवली बा. मी त्यांना काही नसतं केलं, उलट त्यांचे धन्यवाद मानले असते. पण त्यांनी सोडून दिलं. त्यांना म्हातारा माणूस पडला, एवढ्या उन्हात पडला आहे, तर त्यांना काळजी नाही वाटली त्याची. बरं रस्ताही गेला होता ना, त्यांना दूरचा माणूस दिसला नाही का? इतक्या स्पीडनं गाडी आणली.
या घटनेला किती दिवस झाले काकू आणि पोलिसांनी अद्याप काहीच कारवाई केली नाही?
आता काहीच कारवाई केली नाही. 3 मे पासून तर आता 24-25 तारीख आलेली आहे, काही नाही केलं. माझा पोरगं सारखा जात आहे.
25 मेच्या दुपारी मृतक भीमसेन वहाणे यांच्या कुटुंबियांनी पोलीस आयुक्तालयाकडे धाव घेऊन कारवाईची याचना सुद्धा केली. अपघाताचे CCTV footage दिले असतानाही, एक महिना उलटत आला असतानाही गाडगेनगर पोलीस शांत का? ती कार कोणाची, कार चालक कोण, त्यांच्यासोबत इतर कोण कोण होते, या सर्वांचा उलगडा होण्याच्या मागणीला आता सर्वत्र जोर धरताना दिसून येत आहे.